शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. जयप्रकाश दांडेगावकर, दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वात हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, पीक विमा द्यावा यासह इतरही मागण्यांसाठी हिंगोलीमध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. यावेळी दिलीप चव्हाण हे काय म्हणतात पाहूयात.
या हिंगोली विधानसभा मतदारसंघातनं आमचे कार्यकर्ते अनिलजी पतंगे आणि बंडू मुटकुळे यांच्या म्हणण्यानुसार हा मोर्चा शेतकऱ्यासाठी आपण काढला पाहिजे म्हणून हा आक्रोश मोर्चा शेतकऱ्यासाठी या ठिकाणी काढण्यात आला. आपण बघताय की मागच्या 5 वर्षापासून या शेतकऱ्यांसाठी जे आहे ते काही कुठलं कुठलं मोठा ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. शरद पवार साहेब या देशाचे कृषी मंत्री असताना 71,000 कोटीची त्यांनी कर्जमाफी दिली होती आणि उद्धव ठाकरे साहेब यावेळेस मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना 2 लाख रुपयाची कर्जमाफी दिली होती. पण या 2.5 वर्षामध्ये कुठली कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली झालेली नाही. अनेक शेतकरी आत्महत्या करत आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या जे आहे ते कर्जाचा डोंगर डोक्यावर आहे. बँका नवजुनं करून कर्ज शेतकऱ्याला देत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्येशिवाय त्यांना पर्याय राहत नाही, म्हणून त्या ठिकाणी हा मोर्चा या ठिकाणी या सर्व मागण्यांसाठी काढला. आणि हा मोर्चा काढण्यासाठी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेत आणि मोठ्या प्रमाणात हा मोर्चा शेतकऱ्यांसाठी काढला. आपण सगळ्यांना बघितलं असतं की या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असा आहे ज्यांचं वय 84 वर्ष असून त्या 84 वर्षाचा नेता शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याविषयी लोकांना एक अपेक्षा आहे की हे माणूस शेतकऱ्यासाठी काही ना काही करू शकते, म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुढाकार घेऊन या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाच्या मागण्यामध्ये आमच्या 10-12 जे मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव वाढून मिळाला पाहिजे, कापसाला भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान वन प्राण्याच्या माध्यमातून जे होत आहे ते सगळं नुकसान यासाठी टाळण्यात यावं, अशा अनेक मागण्या यामध्ये मोर्चामध्ये आहेत. आणि या मोर्चाचं जे आहे जे मोर्चाच्या आमच्या मागण्या ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे पाठवायला मान्य कराव्या, नसता यापेक्षाही मोठा मोर्चा पुढे आम्ही भविष्यात काढणार आहोत.